आजही महाराष्ट्रात असं म्हटलं जातं की लातूर हा शब्द विलासराव देशमुख या नावाशिवाय पूर्ण होतच नाही. सध्या महाराष्ट्राचं राजकारण अशाच एका विधानामुळे ढवळून निघालंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूरच्या भूमीत एक असं विधान केलं, ज्यामुळे ते विधान वादाच्या केंद्रस्थानी आल्याचं बघायला मिळतंय. लातूरमधून विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील, हे चव्हाणांचं वाक्य आज केवळ राजकीय टीका उरलेली नाही, तर ते लातूरच्या अस्मितेवर झालेला आघात मानला जातोय. पण खरंच लातूरमधून Vilasrao Deshmukh यांच्या आठवणी पुसल्या जातील का? तसेच या वादाची सुरुवात कशी झाली तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com. सुरुवातीला विलासराव देशमुख म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. विलासराव देशमुख म्हणजे लातूरला जागतिक नकाशावर नेणारं नेतृत्व. त्यांनी केवळ शिक्षणातच नाही तर उद्योगांपासून ते पायाभूत सुविधापर्यंत लातूरचा कायापालट केला. लातूरची रेल्वे, विमानतळ आणि तेथील शैक्षणिक क्रांती ही त्यांच्याच दूरदृष्टीचं फळ आहे. म्हणूनच म्हणतात, लातूर म्हणजे विलासराव आणि विलासराव म्हणजे लातूर. विलासराव देशमुख हे केवळ मुख्यमंत्री नव्हते, तर ते लातूरचे भाग्यविधाते होते. विलासराव देशमुख म्हणजे राजकारणातील बाळासाहेब थोरात यांच्यासारखा एक संयमी नेता. समोरचा कितीही मोठा विरोधक असो, त्यांनी कधीही टीकेची पातळी सोडली नाही. गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत होतं, पण त्यांच्यातील मैत्री आणि एकमेकाबद्दलचा आदर हा महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा एक सुवर्णकाळ होता. त्यांच्याकडे पाहिल्यावर एक राजबिंड नेता असं वाटायचं, पण त्यांचं नातं शेवटच्या माणसाशी जोडलेलं होतं. कार्यकर्त्याला नावानिशी हाक मारणं आणि त्यांच्या सुखदुःखात सामील होणं ही त्यांची खासियत होती. आजही तुम्ही विलासराव देशमुख यांच्या अठ्ठ्याण्णव एकवीस बारा पन्नास डबल झिरो या मोबाईल क्रमांकावर फोन लावा, आपल्याला साहेबांचा तोच दमदार आणि आपुलकीचा आवाज ऐकू येतो. तो आवाज केवळ रेकॉर्डिंग नाही, तर तो आजही जिवंत संवाद आहे. एकोणावीसशे त्र्याण्णवचा लातूरचा भूकंप असो किंवा मुंबईवरील सव्वीस अकराचा हल्ला, राज्यावर आलेल्या संकटाच्या काळात त्यांनी दाखवलेला संयम आणि प्रशासनावरची पकड यामुळे त्यांना संकटमोचक मानलं गेलं. ग्रामीण भागातून येऊन राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आपलं अढळ स्थान निर्माण केलं, हे त्यांच्या कर्तृत्वाचं यश होतं. थोडक्यात सांगायचं तर विलासराव देशमुख म्हणजे लोकाभिमुख नेतृत्व, प्रशासकीय कौशल्य आणि शब्दाला जागणारा माणूस. म्हणूनच आज त्यांच्याबद्दलची टीका लातूरकरांना त्यांच्या वैयक्तिक नात्यावर झालेला वार वाटतो. असो, पण या वादाची सुरुवात कशी झाली ते आता बघू. सध्या लातूर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजप आपले वर्चस्व निर्माण करण्यासाठी सर्व शक्तीनिशी मैदानात उतरला आहे. अशातच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण लातूर दौऱ्यावर आले होते. कार्यकर्त्यांचा मेळावा सुरू होता, उत्साह ओसंडून वाहत होता. याच उत्साहाच्या भरात चव्हाण म्हणाले, कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून लक्षात येते की लातूर शहरातून विलासराव देशमुख यांच्या आठवणी आता पुसल्या जातील. भाजपच्या दृष्टिकोनातून हे विधान म्हणजे लातूरमधील काँग्रेसच्या बालकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा आणि परिवर्तनाचा दावा होता. पण विलासराव देशमुख यांच्या प्रेमींसाठी हे केवळ विधान नव्हतं. लातूरची जनता ज्यांनी विलासरावांना केवळ मुख्यमंत्री नाही तर साहेब म्हणून स्वीकारलं, त्यांच्यासाठी ही भावनिक जखम ठरली. चव्हाणांच्या विधानानंतर राजकीय क्षेत्रातून टीका झालीच, पण विलासरावांचे सुपुत्र आणि अभिनेते Riteish Deshmukh यांनी दिलेली प्रतिक्रिया सर्वात जास्त चर्चेत राहिली. रितेशने कोणतेही आक्रमक वक्तव्य न करता अत्यंत संयमी भाषेत चव्हाणांना सडेतोड उत्तर दिलं. लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, लिहिलेलं पुसता येतं पण कोरलेलं नाही. रितेश देशमुखच्या या सडेतोड उत्तराचा अर्थ असा होतो, महाराष्ट्राचा इतिहास कोणी लिहून दिलेला नाही, तो इथल्या जनतेने आणि नेत्यांनी स्वतःच्या कष्टाने घडवलेला आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा नेता, संस्कृती आणि कला जपणारा मुख्यमंत्री, ही ओळख कुणाच्या एका वक्तव्याने पुसली जाऊ शकत नाही. याच मुद्द्यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर हल्लाबोल केला. ते म्हणाले, विलासरावजींच्या आठवणी पुसणारा अजून कोणी निर्माण झाला नाही. सत्तेचा माज असलेले भाजप नेते लातूरमधून येऊन बरळत आहे, पण त्यांना लातूरकरांसोबत असलेलं रक्ताचं नातं कधीच समजणार नाही. पण मंडळी, राजकारण बदलेल, सत्ता बदलेल, पण महाराष्ट्राच्या स्मरणात लातूरच्या अस्तित्वातून विलासराव देशमुख हे नाव वेगळं करणं अशक्य आहे. मंडळी, राजकारण बदलेल, नेते येतील आणि जातील, पण विलासराव देशमुख नावाचं वलय महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर कायम आढळ राहील. कारण लातूर हा शब्द आजही विलासरावांच्या नावाशिवाय अपूर्ण आहे आणि विलासराव हे नाव महाराष्ट्राच्या संस्कृतीशिवाय अपूर्ण आहे. तर तुम्हाला काय वाटतं, लातूरमधून Vilasrao Deshmukh यांचं नाव पुसलं जाईल का? तसेच तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.